विषय परवाचा आहे तारखा गुपचुप देण्यात आल्या होत्या त्या तारखांच्या सुनावणीला पक्षकारणी सांगितल्यावर आणि बोर्ड ऑफ दिसल्या मुळ हजर झालो तुझा होऊन गेला होता आम्ही दीड तास त्या ठिकाणी हजर राहिलो होतो पण कुठली तहसील हे असं नाही हजर होते तर दीड तास थांबल्यानंतर त्यांनी कुणीही विचारलं गेलं नाही पुढचा तारखा दिलेला नाही पुढचा तारखा न दिल्यामुळं आम्ही कंटाळून सुट्टी दोघे नाय तहसीलदार त्यांची नावं पण मला पूर्ण माहीत नाही कोण जिबे वगैरे आणि जोगदन असं असं काहीतरी काहीच झालं तर विचारणा करण्यासाठी गेलो असतं आतमध्ये तर आता तर तो उत्तरं देण्यात आली तुमच्या तारखा मगाशीच देऊन गेल्यात फक्त मी विच एवढंच म्हटलो की मग सांगायला गेलो आम्ही काही वेळेस काहीतरी एवढं थांबलो सगळे करा आका आका राहून त्यांच्या सी सी टी व्ही माझे सगळं फुटेच आहे कमी काय गैर केलं किंवा नाही हे पण त्यांच्या सी सी टी व्ही फुटेलमध्ये आहे तर त्यांनी लागलीच एक ते शूटिंग करायला सुरुवात केली हे चार जनते युनायटेडचं त्यांच्याकडे असताना हे त्यांचं गैरकृत्य हे एक पहिलं गैरकृत्य त्यानंतर दुसरं गैरकृत्य की त्यांनी असं बोडून घेतलं की आम्हाला शिवगाळ केली मी जेव्हा शूटिंग करायला लागलो तर त्याच्यात मग ते म्हणायला लागले की तुम्ही शिवगाळ केली मी कुठल्याही प्रकारची शिवगाळ केली नव्हती मी फक्त पक्षकारण बोलवून घेतलं आणि त्यांना एवढंच म्हणतो की हे तुम्हाला सांगतात हे आता मला सांगतात आहे तुम्हाला वेडा बनवायचं काम चाललं यांचं भ्रष्टाचार करतात एक दिवसात एक रात्रीत पंचवीशेखरच्या सातभारातले निर्वय अर्ध क्षेत्र यांनी माझी लोकप्रतिया नावाच्या बगलबाच्या जनावर करून घेतलेले यापूर्वी त्याच जमीनचा तीन वेळा असाच प्रकार झालेला आहे मग याच्यात फक्त माहीतगार वकील मीच आहे हे प्रकार वीस वर्षापूर्वी चालू आहे मी स्वतः चालू अशा पद्धतीचा फक्त एजंट पाहिजेत वकील कुणीही नको आणि वकिलांची उपस्थिती नको आहे म्हणजे भ्रष्टाचार त्यांना करता येईल तर त्यामुळे त्यात तू खबरे असेल मी शूटिंग सगळं करून सगळ्या प्रकार शूटिंग केलेलं आहे मी सुद्धा मी त्यांना कुठलाही गैरप्रकार केलेला नाही गैरशब्द वापरलेला नाही त्यांना सांगितलं की मी कुठलाही चूक केलेलं नाही तरीही त्यांनी फक्त केलं समजा हे करून नंतर याला पोलिसांना त्यांना बोलवणं केलं तिथे सेलच्या हजर केले आणि त्यांना बाहेर घ्या हे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटचं काम नव्हे ते त्याच्या खुर्चीचं आवमान आहे मी पण ऑफिसर ऑफ कोर्ट आहे आणि तो त्यांनी स्वतःच्या खुर्चीचं आव्हान केलेलं आहे हे त्यांचं गैरकृत्य आहे मी त्यांना समज दिली असता ते उलट मलाच चालत होते उत्तर देऊन हे करून धमकी देत होते यांना अटक करा तर मी ते बसून राहिलो मग करा अटक तर ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला चालू वाटले त्याला धमकी दिली अटक करण्याची पण मी त्यांच्या पाठोपाठ पोलीस स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी गेलो त्यांना एक सांगितलं की यांना जर कंप्लेंट द्यायची असेल तर त्यांची पहिली घ्या माझी दुसरी घ्या पण त्याच्यानंतर विषय तिथंच मिटला त्यांना कदाचित वरिष्ठांनी बोलावलं गेलं आणि समज दिली असावी ते निघून गेले मी पण नंतर निघून गेलो त्यानंतर मेड्यामध्ये वकिलांच्या वती मापशी वगैरे असं वृत्त आल्यानंतर हे बाब चुकीचे संपूर्ण माजली नाही संपूर्ण वकील वर्गाचा जाऊन आहे जर वकील वर्ग आणि त्याचा शिरीर वकील वर्ग त्याच्या खोड काढायचं म्हणजे बाकी ज्युनियर वकील आपोआपच ना पडतील म्हणजे यांना पैसे घ्यायला भ्रष्टाचार करायला जागा मोकळी होईल असं एकंदर वातावरण चालू आहे सध्या आज मोर्चा कशा संदर्भात काढलेला आहे साधारणतः एक ते दीड महिन्यापूर्वी एका प्रकरणामध्ये तहसीलदार साहेबांनी साधं वकीलपत्र दाखल करून घ्यायला नकार दिला आणि त्या ठिकाणी आपल्याला योग्य वाटेल तो आदेश करा परंतु वकीलपत्र दाखल करून घेण्याचा करून घे करून न घेण्याचा आपल्याला अधिकार नाही तुम्हाला वकीलपत्र दाखल करून घ्यायचं नसेल तर तसा आदेश करा ह्या विषयावरून यापूर्वी तहसीलदारांनी दोन ते तीन तास उज्जत घातली त्या ठिकाणी त्या दिवशी देखील यांची मोडस ऑपरेंटी झालेली आहे सर्वसामान्य वकील म्हणजे सर्वसामान्य नागरिकांचा आवाज आणि तो जर दाबायचा असेल तर पोलीस आणायचं वकिलांना दहशतीत घ्यायचं की तुमच्यावर गुन्हा दाखल करतो तुमच्या गुन्हा दाखल करतो आणि अशा पद्धतीनं त्यांना मन मानेल त्या पद्धतीनं कारभार करायचा अशी सगळी परिस्थिती सुरू झालेली आहे आता काळे सरांना सगळेजण ओळखतात अत्यंत नैतिक आणि शिस्तबद्ध प्रॅक्टिस करणारे ते वकील आहेत आणि अशा वकील साहेबांच्या बाबतीत घडलेला प्रकार काल मी देखील होतो जर तहसीलदार रजेवर असतील आणि तारखा होणार नसतील तर आपण पक्षकार यायच्या अगोदर ग्रुपवर वकिलांच्या ग्रुपवर अगोदरच टाकलं पाहिजे या ठिकाणी गर्दी निर्माण करायची दऱ्या खोऱ्यातून भीमाशंकरच्या पट्ट्यातून पगर गरीब पक्षकार या ठिकाणी येतात आणि इथं आल्यानंतर कळतं की तुमच्या केसमध्ये तारखा पडल्यात ही रावी हा मस्तवालपणा हा लोकशाहीला घातक आहे त्यामुळं माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे की या गोष्टीला योग्य तो तुम्ही वाव द्यावा आणि या ठिकाणी या मुजोर अधिकाऱ्यांना शिस्तबद्ध पद्धतीने संविधानाच्या चौकटीत राहून काम कसं करायचं हे या ठिकाणी शिकवायची गरज आहे स्वातंत्र्यलढ्यात वकिलांचं योगदान होतं आणि आता हा आम्ही दुसरा लढा समजतो की या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांचा जो मुजोरपणा वाढलाय तो या ठिकाणी खाली उतरवला पाहिजे आणि त्यांना कळलं पाहिजे की तुम्ही जनतेचे नोकर आहात तुम्हाला कायद्यात राहूनच काम करावं लागेल जो निषेध मोर्चा कार्यालय आहे तो दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयामध्ये कोर्ट कामकाज काम सुरू चालू होती त्यावेळी आमचे ज्येष्ठ काळे सर हजर होते पक्षकारांसह हजर होते त्यावेळी त्या दिवशी सर्व ठिकाणी तहसीलदार हे गैर गैरहजर होते त्यांचा चार्ज कोणा दिला कोणाला काही कल्पना नव्हती पक्षकारांना परस्पर तारखा त्यांनी अगोदर दिल्या होत्या त्याबाबत आमच्या साहेबांनी विचारणा केली असता त्यांना नायब तहसीलदार मदन साहेब यांनी अपमानास्पद वाग देऊन कोर्टचे पोलीस पोलीस बोलून त्यांना बाहेर घ्या ताब्यात घ्या अशी भाषा वापरली त्यामुळे समस्त वकील वर्गाच्या त्यांच्या समस्त वकील वर्गाच्या भावना दुखवल्या आहेत अशा मुजूर अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे आणि जो काही तहसील कारण भ्रष्टाचार झाला आहे भ्रष्ट अधिकारी जे आहेत त्यांचं सुद्धा तात्काळ निलंबित केलं पाहिजे आणि म्हणून आम्ही हे महसूल न्यायालयाचे कामकाज दोन दिवस बंद ठेवलेलं आहे आणि तसेच या तहसील कार्यालयातील बोरा मॅडम ज्या आहेत त्या देखील वकिलांना सहकार्य करत नाही त्या देखील आपण सोबत वागणूक देतात ते देखील अधिकारी आहेत त्यांची देखील त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे अशी आमच्या वकीलवाराची मागणी आहे